अखेर तो क्षण आला जो RCB fans अनेक वर्षापासून वाट बघत होते. विराट कोहलीच्या नेतृत्वात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने पहिल्यांदाच IPL trophy जिंकली. चला जाणून घेऊया या ऐतिहासिक विजयामागची कहाणी. वर्ष 2025 चं IPL finale, RCB विरुद्ध Rajasthan Royals. सामना तुफान रंगलेला होता. पहिल्यांदा फलंदाजी करत RCBने 187 धावा केल्या. विराट कोहलीने खेळलेले 72 धावांची इनिंग पुन्हा एकदा त्यांच्या क्लासचं उदाहरण ठरली. गोलंदाजीला उतरताच मोहम्मद सिराज, लोकी फर्ग्युसन आणि कर्णधार कोहलीचा ऑन फील्ड जोश या सगळ्यांनी सामना फिरवला. शेवटच्या ओव्हरमध्ये फक्त 6 धावा बचाव करायच्या होत्या आणि त्यातच RCBने विजय मिळवला. सामना संपताच विराटच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. 2008 पासून RCB साठी खेळणारा हा योद्धा अखेर 17 वर्षांनी ट्रॉफी उचलत होता. स्टेडियममध्ये कोहली कोहली अशा घोषणांनी आसमंत दणाणला. RCBच्या विजयाने फक्त ट्रॉफी मिळाली नाही, तर लाखो चाहत्यांच्या स्वप्नांची पूर्ती झाली. ही फक्त एका संघाची नाही, तर विराट कोहलीच्या समर्पणाची कहाणी आहे.